जगातील एक नामांकित आणि सामाजिक कार्यात अग्रेसर असणारी लायन्स क्लबच्या द्वितीय उपप्रांतपालपदी गडहिंग्लजमधील प्रसिद्ध आणि नामांकित डॉक्टर किरण खोराटे यांची 92% मतांनी निवड करण्यात आली. दिनांक 12 व 13 रोजी पाचगणी येथे झालेल्या लायन्स इंटरनॅशनल प्रांत 3234 ड 1च्या वार्षिक परिषदेत डॉक्टर खोराटे यांची द्वितीय उपप्रांतपाल पदावर एकमताने निवड करण्यात आली. लायन्स इंटरनॅशनल ही जगप्रसिद्ध सेवाभावी संस्था असून तिच्या माध्यमातून विविध सामाजिक, आरोग्य आणि शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येतात. तसेच या संस्थेचा जगभरात विस्तार झाला असून डॉक्टर किरण खोराटे यांची निवड गडहिंग्लज विभागासाठी गौरवशाली आहे. त्यांच्या कार्यक्षमतेचा लाभ संपूर्ण गडहिंग्लज प्रांताला होणार आहे, असे मनोगत यावेळी विविध मान्यवरांनी व्यक्त केले. तसेच लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलच्या सर्व सभासदांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ फटाके फोडून, पेढे वाटून यावेळी एकच जल्लोष केला.
इतिहासामध्ये नोंद घेण्यासारखी ऐतिहासिक गोष्ट जी आहे ती घडलेली आहे, कारण आमच्या लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलचे संस्थापक सन्माननीय डॉक्टर किरण खोराटे यांची द्वितीय उपप्रांतपाल यापदी निवड झालेली आहे. तर लायन्स इंटरनॅशनल ह्या संघटनेमध्ये हे पद मिळवण्याचं जे श्रेय आहे ते गडहिंग्लजच्या इतिहासामध्ये तिसऱ्या व्यक्तीला हे पद जे आहे ते मिळत आहे आणि त्यामुळं खरोखर एक सन्मान जो आहे तो आमच्या या लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलला मिळतो आहे. आणि त्यामुळं डॉक्टर खोराटे साहेबांनी साधारणतः 25 वर्षे जी लायनिझममध्ये घालवले आहेत, त्याचा एक मानाचा तोल म्हणून जो आहे तो ह्या आंतरराष्ट्रीय संघटनेनं निवडणुकीद्वारे 92% मतदान देऊन डॉक्टरांची निवड जी आहे ती या पदावर केलेली आहे. त्यामुळं सर्व मतदार बंधू भगिनी आणि त्याचबरोबर आमच्या क्लबचे सर्व सन्माननीय सभासद बंधू भगिनी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर डॉक्टर साहेबांना या राष्ट्रीय स्तराचं जे काही पद मिळालेलं आहे, त्या पदामुळं गडहिंग्लज शहरामध्ये एक चांगल्या अशा प्रकारचं सामाजिक जाणीव ठेवून सामान्यातल्या सामान्य व्यक्तीला त्याची मदत होईल अशा प्रकारचा एक कोणता तरी उपक्रमशील अशा प्रकारचा उपक्रम जो आहे तो राबवण्याचं काम जे आहे ते या लायन्स संघटनेमार्फत होईल अशा प्रकारचे आशावाद व्यक्त करतो. आणि डॉक्टर साहेबांचं आणि त्याचबरोबर आपल्या डॉक्टर कल्याणी खोराटे मॅडम आणि त्याचबरोबर सर्व सन्माननीय सभासदांचे मी मनापासून त्या संघटनेचा अध्यक्ष म्हणून सर्वांचे आभार मानतो.
संघटना प्रांत 3234 ड 1 रिजन 4 मधील हा Lions club of Gadhinglaj royal एक क्लब आहे. या क्लबची स्थापना 4 वर्षापूर्वी झालेली आहे.
या अगोदरसुद्धा द्वितीय उपप्रांतपाल पदासाठी आमच्या क्लबनं प्रयत्न केलेले, माझ्या रूपानं प्रयत्न केले होते. एक नाही, दोन वेळा आम्ही प्रयत्न केले, पण आम्हाला अपयश आलेलं. पण यावर्षी प्रांतात, पूर्ण प्रांतामध्ये, की ज्या प्रांतामध्ये आज सात जिल्हे आहेत, सोलापूरपासून सिंधुदुर्गपर्यंत सात जिल्हे असून या सात जिल्ह्यामध्ये आम्हाला नेतृत्व करण्याची संधी मिळालेली आहे. या सातही जिल्ह्यामध्ये बिनविरोध आमची निवड झाली, माझी निवड झाली असून 92% मतदान घेऊन माझी निवड झालेली आहे. या निवडीमुळे मला द्वितीय उपप्रांतपालपदी माझी बिनविरोध निवड झालेली आहे. या निवडीमुळे पूर्ण प्रांतालाच नव्हे तर पूर्ण प्रांताला आणि गडहिंग्लजला याचा नक्कीच मोठा फायदा होणार आहे. गडहिंग्लजच्या शैक्षणिक, आरोग्य आणि खेळ, क्रीडा इत्यादी इत्यादी विभागामध्ये या पदाचा नक्कीच उपयोग होणार आहे. या पदामुळे गडहिंग्लज विभागासाठी एक महान समाजकार्य करण्याचे लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलच्या रूपानं होणार आहे. आणि हे जसं Lions Club of Gadhinglaj blood bank आहे, तसंच आम्ही एक इथं eye hospital, Lions Club of Gadhinglaj रॉयलच्या वतीनं I hospital करण्याची आम्ही संकल्पना केलेली आहे आणि ती नक्कीच या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं आम्ही पूर्णत्वास नेणार आहे, की जेणेकरून गडहिंग्लजच्या आरोग्य विकासाला बळ मिळणार आहे आणि सामान्यातल्या सामान्य रुग्णाला त्या हॉस्पिटलचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि हे असे मोठे मोठे संकल्प या गडहिंग्लज विभागासाठी आणून या Lions club of Gadhinglaj royal ही समाजकार्य करण्यासाठी अग्रेसर ठरणार आहे.
या क्लबमार्फत कोणकोणती कार्य करण्यात येतात?
या क्लबमार्फत सगळ्यात महत्त्वाचं कार्य म्हणजे जे एड्स बाधित रुग्ण आहेत, जे माता भगिनी आहेत, जे लहान मुलं आहेत, त्यांना न्यूट्रिशनल फूड आम्ही देतोय, त्यांना अन्न वस्त्र देतोय. मोफत दर दर महिन्याला आम्ही हे काम करत असतोय. तसंच आरोग्य शिबिर घेतोय आम्ही, डायबेटिक कॅम्प घेतोय. जे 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 गुणवंत मुलं आहेत त्यांचा आम्ही त्यांच्या शाळेमध्ये जाऊन सत्कार करतोय. त्याचबरोबर हां? शिक्षक दिनानिमित्त आदर्श शिक्षक पुरस्कार देतोय आणि सिल्वरडेल जे शंकेश्वरचं ओल्ड एज होम आहे, तिथं दरवर्षी आम्ही अन्नदान सुद्धा करतो.
या लायन्स क्लबचा विस्तार आता कुठेपर्यंत झाला आहे?
या लायन्स क्लबचा विस्तार, लायन्स प्रांत, ह्या प्रांताचा विस्तार म्हणजे सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पाच सात जिल्ह्यामध्ये विस्तार आहे आणि ह्याची जवळजवळ 4 ते 4,500 सदस्य संख्या आहे.
धन्यवाद.
आणि लायन्स इंटरनॅशनल हे 220 देशामध्ये आहे. 14.5 लाख सदस्य आहेत पूर्ण जगभरामध्ये.